राम राम भावांनो बहिणीनो, तर मी तुमचा मित्रबंधू सकन नाना, gavthi nana, gavthi shankar nana YouTube चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो, आता अकरा वाजलेत, लय भूक लागली आणि जेवायचंय, पण अजून काय आवरलेलं नाही आहे. आहे की नाही? नेमकं नानीचं काय चालू आहे ते आपण पाहू आता. आणि हे बा असं आमच्या घरापासला परिसर आहे. हा हा रस्ता आहे इथं आणि इथंच घर आहे आपलं. हं? हे आपलं घर आहे. हे बा प्लास्टर राहिले अजून, परिस्थिती नाही आहे, तर असं चालू आहे. आहे की नाही? हं? मस्त पैकी. नानीच काय चालू आहे? काय रे,
अहो जेवायला पाणी घेऊन राहिले प्यायला.
जेवायला पाणी नाही लागत, प्यायला पाणी लागत जेवण करताना. हा
अहो जेवण करायचंय मग पाणी भरून घेऊन राहिले असं म्हणा.
असं आहे का?
हा असं मला म्हणायचं बा.
जेवण करताना प्यायला पाणी घेऊन राहिले असं म्हण.
असं का?
हम्म सॉरी शक्तिमान.
सॉरी. अहो मग आता सारी बोलली
अक्काच काय चाललंय? अक्का हो, काय जेवण केलं का?
काय काय नाही भाऊ. नाही अजून करायचं ना आता.
हा ह्याच्यात काय आणलंय?
मिरची केली,
कुठे
ती काढून ठेवली.
काढून ठेवली? कुठे मिरची मग?
ती तिथं वाटीमध्ये.
कुठे दाखव ना. हा वा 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 वा, मिरची मिरची केली का?
मिरची
हा, शेंगदाण्याची.
कशाची मिरची ती? हा शेंगदाण्याचीच मिरची ना ती अक्का.
शेंगदाण्याची.
हा मिरच्या ची मिरची असं म्हण.
मस्त राहत्या राहत्या मिरच्या.
उदाहरणार्थ
मग खोबऱ्याची राहती, शेंगदाण्याची राहती, अं, याची हावरीची राहती, कवठाची राहती.
हा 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 कवटाची राहती. ते कवटाची मिरची करणार आहे अक्का आपल्याला.
करू का?
हा आज कवटाची मिरची कर आपल्याला संध्याकाळी मस्तपैकी.
बरं करते मी. बरं बरं करते हा.
आज शनिवार आहे ना, मग आपण आज संध्याकाळी आंबे बिंबे आणू.
हा. बरं चालेल ना.
हम्म मस्त आमरस बिमरस. हा <laughs> अरे उद्या खाऊ, पण आमरस तर करू आज.
कवठाची मिरची कोणी खाल्ली होती का? हा.
हम्म तर या भावानो बहिणीनो, हे बा असं वाढलंय नानी ना.
बरं बरं.
भेंडी केली आज भेंडी.
भेंडी बोले तो लेडी फिंगर, लेडी फिंगर आहे आज जेवायला.
हा भेंडी आवडते का पण तुम्हाला?
हम्म हे काय कोणाला?
तुम्हाला?
मला सारी दुनिया आवडती.
हा का?
हा
मला पण लय आवडते भेंडी.
हा तुला नाही आवडत भेंडी?
मला पण आवडते. हा
हवा भावानो बहिणीनो, हिला अजिबात भेंडी आवडत नाही आणि तिला भेंडी आवडत नाही म्हणून ती बाजारातून बी भेंडी आणत नाही.
आणि
तिला वांग आवडत नाही, ती बाजारातून वांगे आणत नाही. तिला कारला आवडत नाही, ती बाजारातून कारले आणत नाही. तिला भोपळं आवडत नाही, आपण म्हणतो भोपळं, ती काय म्हणती?
भोपळं भोपळं मग भोपळं.
नाही नाही, घोपळं.
हम्म, मग काय होतं तरी भोपळाच म्हणते ना त्याला.
तर ती म्हणती म्हणती घोपळ,
तुम्ही म्हणता भोपळं, भोपळं भोपळं म्हणत्या भोपळं.
भोपळाच म्हणते त्याला. तुमच्याकडे काय म्हणते? हा त्यांना
भावा बहिणींनो, तुमच्याकडे काय म्हणतात भोपळ्याला? भोपळं म्हणते का घोपळं म्हणते? नक्की कमेंट मध्ये सांगा. मग कोणाचं खरं होतं, मग कोणाचं
हा कळलं. कमेंट नक्की करा बरं का.
ना.
तुमच्याकडे भोपळं म्हणते का घोपळं म्हणते, नक्की कमेंट करा बरं का.
हा हा
काय म्हणते राका?
मुगड म्हणते भाऊ इकडं.
मुगड.
हा, मुगड म्हणते मुगड.
बर, मुगड तर मुगड,
मुगड तर मुगड. हा अक्का तुला जेवायचं का?
मुगड तर.
जेवायचं नाही काय आता?
बसा ना. दादा कुठे गेले?
दादा अजून आले नसतील गावात.
अजून गावातून आले नाही ते.
हम्म.
दरवाजा लोट करतो. उजेड येऊ राहिले आपल्या व्हिडिओत.
गावातून लवकर नाही येते अहो.
हम्म
नाही, गावातून नाही येते लवकर ते. त्यांचं कसं आहे, सगळे माणसं बिनसं सगळे कामा धंद्याला सुईला लावून यावं लागत्या.
हम्म असं आहे का गावात ना?
हा, सगळे पेपर वाचावं लागत्या, सगळ्या जिकडच्या इकडच्या तिकडच्या सगळ्या बातम्या माहीत करून घ्यावं लागत्या.
<laughs> असं आहे का?
मग पण भावा बहिणींनो, दोन्ही टाईम दादा आमचे गावात जात्या, पण त्यांचं शरीराचा व्यायाम होतो, तेच चांगलं आहे बरं का.
पण बरोबर आहे.
जर एका ठिकाणी जर बसले तर मग बसले.
हा
त्याच्यामुळे आहे ना ते गावात जात्या, दोन्ही टाईम गावात जाते मस्त.
हेच चांगलं आहे.
सकाळी चहा घेतला का चालले गावात, का दहा अकरा बारा वाजे लोक येत्या गावातून.
हम्म
जेवले का झोपले, तीन वाजता उठात्या, चहा घेत्या, परत गावात जात्या. परत किती अंधार पडायच्या टायमाला गावातून येत्या.
अंधार पडल्यावर ते
जेवले का झोपले, <laughs> असा त्यांचा दररोजचा रुटीन आहे.
<laughs> रुटीन आहे दादाचा.
हा, बरोबर आहे ना का नाही भावांनो?
हम्म तुम्ही बसले काय जेवायला?
मला भूक लागली आज.
अरे मला बी लय भूक लागलेली आहे.
अहो मग मी रानातून आले आता.
काय केलं तो रानात जाऊन?
आता ते घास बियाल सोडवला आता भावा बहिणींनो. पण आहे का, हा पण आहे का त्याला आहे का त्या पावसामुळं आहे का आपाप मोड आले त्याला, अख्ख्या बियाला मोड आले, वरचीवर मोड आले.
हा बी बियासाठी घास सोडलेला होता, लसूण घास. हा वरचे वर ना आपल्याच का सगळ्यांच्याच?
काही सगळ्यांच्याच याला झालं, आपल्याच याला नाही झालं, सगळ्यांच्याच याला झालं. काही खाली गळालं त्याला पण मोड आले, शेंगांमध्ये राहिलं त्याला पण मोड आले. मग ते घास कापून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं घास कापून घेतला. अजून गवत काढायचं राहिलंय काही. मग या अशी कामं चालू, मग नांगरायचं.
मग नांगरायचं, कारण आम्ही उन्हाळ्यात लग्न खात हिंडलो आणि पावसाळ्यात वावर नांगरायची म्हणतो.
आणि वरून म्हणत्या शेतीत दम नाही.
बाकीचे लोक म्हणते का म्हणजे नाही का, बाकीचे लोक जेव्हा पेरतेन तेव्हा आम्ही नांगरू, आणि त्यांची माश खुरपणी बिरपणी चालू होईन तेव्हा आमचं उगण
व हा नाही नाही, पेरायचं <laughs> पेरायचं.
पेरायचं. <laughs>
त्यांचं वाला सोंगायला आलं का मग आमचं खुरपायला येईल.
हा
ते डबल नांगरायला लागले का मग आम्ही सोंगू.
असं अशी आमची तर शेती चालू आहे सध्या.
<laughs>
हा काय करता, या गुडघ्याना फार जाम करून टाकलं.
मग आता काय करणार ते. हम्म.
हा पण नुसतं हिंडायला लागत मला बी.
चला
जाऊ द्या.
जाऊ द्या भाऊ.
तर काय काय आहे मग अजून काय आहे जेवायला?
जेवण काय नाही, एवढंच.
एवढंच आहे का? भेंडी चपाती एवढंच, मिरची.
आणि मिरची
हा अजून घ्या ना काहीतरी, मग कर ना काहीतरी.
श्रीखंड तुम्हाला आवडत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला देणारच नाही.
श्रीखंड मला आवडत नाही. कुठे आहे श्रीखंड?
फ्रीजमध्ये ठेवले अहो, रात्रीच केलंय.
दाखव बरं.
श्रीखंड केलं मुलीना घरच्या घरी. हे बघ, ए घरच्या घरी बनवलेलं श्रीखंड आहे. तुम्हाला आवडतं का? हा, आवडत असेल तर या मग, आहे की नाही?
त्याला दही केलं का उपरण्या चांगल्या ना, उपर म्हणजे चांगलं स्वच्छ पडक्यात बांधायचं, ते वर आटकून द्यायचं, दिवसभर ठेवायचं, रात्रभर ठेवायचं, तोवर त्याचं पाणी नितळत नाही का तोपर्यंत ठेवायचं ते.
हम्म बस.
आणि मग ते पाणी मग ते काढून घ्यायचं, त्याच्यात सुटविलाईच टाकायची, साखर टाकायची, तुमच्याकडं काही असलं काजू बदाम पिस्ता का काय म्हणतात ते टाकायचं त्याच्यात.
हम्म हम्म
आणि मग ए मी साधी गोळी बरं का, तुम्हाला मी सांगते आहे तसं आहे आपलं वालं, आपण काय सुशिक्षित नाही.
हा हा पिस्ता. हा हा
ते टाकायचं, मिक्स करून घ्यायचं आणि एकच नंबर टेस्टी झाला श्रीखंड.
तो काय काय टाकलं त्याच्यात?
त्याच्यात साखर टाकेले, सुटविलाईच टाकेले आणि थोडे काजू बदाम टाकेले.
हम्म असं आहे का?
हम्म आपल्या हा हा
मग तुला आवडतं का? तू खाती का? मला नाही आवडत.
तुम्हाला नाही आवडत म्हणून तर तुम्हाला म्हणले नाही श्रीखंड केले म्हणून, तुम्हाला आवडत नाही.
हम्म मग तुम्हाला घ्या ना मग, अक्काला दी.
आम्ही घेणारच आहे मग, आम्ही घेणारच आहे.
हा हा का, असं आहे ना?
हम्म हा काय बर बर आणि काय बुर बुर आणि काय मला नाही पटत, तुम्हाला आवडत नाही तर देतच नाही मग तुम्हाला.
बर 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 बर. हा का?
नाही नाही अजिबात नाही. असं आहे बा बहिणीनो.
मला फक्त बायांचे बोट खायला आवडते.
हा का,
हा मग हे लेडी फिंगर, भेंडीला काय म्हणते इंग्लिश मध्ये?
तेच म्हणते लेडी फिंगर.
लेडी फिंगर म्हणजे बायांचे बोट.
हा
आणि मग मला तेच बोट आवडते.
हा
मला लेडी फिंगर बायांची बोट खायला आवडते आणि हिला माझं डोकं खायला आवडत.
हा मग तुमचं जर नाही डोकं खाल्लं तर कोण खाईन मग? मी नाही खायचं मग कोणा खायचं?
<laughs> अरे पण खातीस काय
आता बरोबर आहे का नाही? यांचं डोकं जर मी
मग
हिना हवा भावानो बहिणीनो, हिना डोकं खाऊन खाऊन मा डोकं दुखायला लावलंय.
नाही खायचं मग कोणा खायचं? गुडघ्यात.
तर भावानो बहिणीनो, असंच आमची चालू राहते घरगुती मस्तपैकी. हम्म आमचे आता फॅमिली ब्लॉगिंगचे व्हिडिओ दररोज येणार आहेत. आता आम्ही हायगेत नाही करणार. आम्ही काही गोष्टीमुळं थांबून घेतलं होतं, पण आता नाही, आता आम्ही दररोज व्हिडिओ टाकणार आहे. शंभर टक्के आम्हाला सपोर्ट करा.
भावा बहिणीनं नक्की सपोर्ट करा बरं का आम्हाला.
अक्का सांग रे व्हिडिओ पहा म्हणून.
व्हिडिओ पाहा जा.
हा दम देती का सांगती?
नाही सांगते भाऊ, व्हिडिओ पाहा जा, चांगलं सांगते ना.
सांगते. हा हा सर का?
हा जे हरी.
जय हरी. तर
आम्हाला सगळ्या भावा बहिणींनी सपोर्ट करा, नक्की करा बरं का.
नक्की करा. हा आम्हाला हा दररोज व्हिडिओ पाहत जा आमच्यावाल्या.
आम्ही वाट पाहतो. हा दररोज आम्ही कंटिन्यू टाकणार आहे आता व्हिडिओ,
आता आम्ही शेतकऱ्याचे आता रानातले अजून कामं चालू झाले का, रानातले पण व्हिडिओ येणार आहे आता.
कंटिन्यू कंटिन्यू टाकणार आहे.
हा तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.